प्रेक्षक हो, नमस्कार. मी प्रियंका गायकवाड, पुणे प्राईम न्यूज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत आहेत कुस्तीपटू प्रतिक महारनवर. आज आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार, तुमचं पुणे प्राईम न्यूज मध्ये सर्वात प्रथम स्वागत.
धन्यवाद मॅडम.
सर, तुम्ही जी कुस्ती खेळताय ते कुस्तीची आवड तुम्हाला केव्हापासून निर्माण झाली?
मी गावाकडे होतो. गावाकडे असल्यापासून कुस्तीची आवड आहे. पहिले गावाकडे पण छोटे मोठे कुस्तीची स्पर्धा भरत होत्या, मैदानी खेळ चालू होते, सगळे होते. त्यामुळे तेव्हापासून आमची आमचं म्हणजे गावाकडे चालू असल्यामुळे मला कुस्तीची आवड चालू झाली, कुस्तीची आवड लागली.
बरं, तुम्ही कुस्ती खेळता त्यासाठी मार्गदर्शन तुम्हाला घरापासून होतं की अ, अजून कोणाचं मार्गदर्शन लाभलं तुम्हाला?
घरापासून तर होतच, पण अजून म्हणले तर मी आमची घरची परिस्थिती हालाकीची होती, त्यामुळे आम्ही पुण्यात आलो. पुण्यात आल्यावर मी मामापाशी राहिलो. सगळ्यात पहिले तर म्हणजे मार्गदर्शन म्हणलं तर आमचे मामा अमोल कंद, त्यानंतर आमचे वस्ताद सुमित भोसले. सुमित भोसलेंनी आम्हाला जे काय आजपर्यंत जे काय आहे ते त्यांनी दाखवलं. कुस्ती खेळायची, नॅशनलचं कसं, इंटरनॅशनलचं कसं, कुठे गेल्यावर काय होतं, काय कसं खेळायचं, कुठल्या टप्प्यावरून खेळायचं, ते सगळं त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि सगळ्यात जवळचं म्हणलं तर सगळं सांगणारं, हे करणारं, आम्हाला वेळोवेळी मदत करणारे म्हणजे माझे मामा अमोल कंद आणि युवराज नाना काकडे.
बरं, आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या ठिकाणी कुस्ती खेळलात?
आतापर्यंत म्हणलं तर सगळ्यात पहिल्यांदा मी नागपूरला गेलतो. नॅशनलची ट्रायल ट्रायलची स्पर्धा होती, नॅशनलची ट्रायलची स्पर्धा होती, त्यामध्ये मला शंभर प्लस वजनी गटात मला गोल्ड मेडल होते. त्यानंतर चंदीगडला गेलो. चंदीगडला नॅशनलला मला पहिल्यांदा ब्रॉन्झ मेडल होते. त्यानंतर रोहतक हरियाणाला स्पर्धा झाल्या इलेव्हन स्टुडंट ऑलिम्पिकच्या. इलेव्हन स्टुडंट ऑलिम्पिकमध्ये शंभर प्लस वजनी गटात मला गोल्ड मेडल बसले. आता मी आता भारताकडून मी श्रीलंकेला खेळायला जाणार आहे, इंटरनॅशनल आंतरराष्ट्रीय स्पर्धा. आणि मी माझं एवढं हालाकीची परिस्थिती असून, सगळं असून जे काय केलंय, मामाने पैसे भरलेत, परत मित्रांकडून घेतलेत, युवराज नानांनी मला मदत केली, एवढं करून सुद्धा मी भारतासाठी कुठलं ना कुठलं मेडल घेऊन येणार ही माझी इच्छा आहे.
बरं, आतापर्यंत तुम्हाला कोणते मेडल भेटलेत?
आतापर्यंत मला दोन गोल्ड आणि एक ब्रॉन्झ मेडल आहे.
तर असा कोणता अनुभव आहे तुमचा एक कुस्ती खेळताना का जो तुम्हाला कायम लक्षात राहील?
अनुभव म्हणजे आता कसं वस्ताद झाले, मामा झाले, कायम पाठीशी उभा राहिलेत माझ्या, त्यामुळे काय अडचण नाही.
तुम्हाला कुस्तीची आवड केव्हापासून निर्माण झाली?
मला कुस्तीची आवड म्हणजे माझे पप्पा पैलवान होते आणि त्यानंतर गावात पण आमची छोटीशी तालीम होती. ती तालीममध्ये आम्ही गावात आमचा आखाडा पण भरत होता. तेव्हापासून कुस्तीची आवड निर्माण झाली. घरची गा तालमीत लावायची, त्यामुळे आवड निर्माण झाली. त्यानंतर गरीब घरची परिस्थिती गरिबी होती, हालाकीची परिस्थिती होती, त्यामुळे आम्ही पुण्यात आलो. पुण्यात आलो, मी मामापाशी राहिलो. मामापाशी राहून मामांनी मला सांगितलं की आता तू खेळतच होता तर खेळ इथं, ठीक कर. मग त्यानंतर मला कुस्तीची अनेक आवड निर्माण झाली आणि मग मी ही नॅशनल इंटरनॅशनलची स्पर्धा खेळतो.
जेव्हा तुम्ही कुस्तीची सुरुवात केली, कोणत्या गावापासून नक्की तुम्ही सुरुवात केली?
माझं गाव म्हणजे डोंबाळवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. मी माझ्या गावापासून डोंबाळवाडीतून माझी कुस्तीची सुरुवात चालू झाली आणि आता पुण्यातून खेळत असताना सुद्धा आता महाराष्ट्राकडून माझी श्रीलंकेला निवड झालेली आहे.
आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा पुणे प्राईम न्यूज.